नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात आरक्षणासाठी मुस्लिम समाज लढा उभारणार. पैठण तालुका प्रतिनिधी हारून शेख. मनोज जरांगे पाटिल व मुस्लिम समाज एकत्र येणार. ऑल इंडिया उलमा बोर्डची मुंबई येथे बैठकीत निर्णय. महाराष्ट्र राज्यात आरक्षणासाठी मुस्लिम समाज लढा उभारणार असून मनोज जरांगे पाटिल व मुस्लिम समाज एकत्र येणार असल्याचे ऑल इंडिया उलमा बोर्डच्या मुंबईमध्ये बैठकीत निर्णय घेतला असून यामध्ये मुंबईचे प्रमुख माहीम व हाजी अली दर्गाह अध्यक्ष सोहेल खंडवानी, मेमन फेडरेशनचे अध्यक्ष इक्बाल मेमन, उलमा बोर्डचे चीफ व महासचिव अंजर अनवर खान, MIM प्रवक्ते वारिस पठाण, उलमा बोर्डचे आरिफ बापू मेमन, रहीम पटणे, राजू जहागीरदार, मुस्तफा शेख, मौलाना जावेद, मुफ्ती नईम, मुफ्ती समीरुल्ला शेख, शकील दावल भाई, नबील भाई, ॲडव्होकेट शहबाज शेख, अजीज भाई, अजहर भाई आदींसह पदाधिकारी बैठकीत मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मीटिंग उलमा बोर्डचे चीफ आणि महासचिव अंजर अनवर खान यांच्या वतीने घेण्यात आली होती व महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मोठा निर्णय या मीटिंगमध्ये घेण्यात आला व लवकर मुस्लिम समाजाच्या भव्य मेळावा व आंदोलन प्रत्येक शहरात करणार व मराठा समाजाचे प्रमुख मनोज जरांगे पाटिल यांच्यासोबत संपूर्ण मुस्लिम समाज हे मुस्लिमांना आरक्षण मिळण्यासाठी एकत्र येऊन मुस्लिम व मराठा समाज आरक्षणासाठी एकत्र लढा उभारणार असल्याचे उलमा बोर्डचे चीफ व महासचिव अंजर अनवर खान यांनी माहिती दिली.